तुम्हाला असं करायचं आहे का? तुम्हाला मराठ्याला आरक्षण द्यायचं नाही, तुम्हाला धनगराला आरक्षण द्यायचं नाही, तुम्हाला बंजारा समाजाचा वेगळा प्रवर्ग करायचा नाही, तुम्हाला दलितांना न्याय द्यायचा नाही, मुस्लिमांचं आरक्षण असून द्यायचं नाही. तुम्हाला असं करायचं आहे का? मराठ्यांना, या धनगरांना, यांना येड्यात काढायचं, द्यायचं नाही आणि नवीन काहीतरी आणायचं. लाडकी बहीण, लाडका भाऊ, आता लाडकी मेहुणी नाही तर मेहुणा आणते. तुम्हाला हे करायचंय का लफडे? काय शंभूराजे साहेबांनी सांगितलं होतं आम्ही हे करतोय ते करतोय, पण आम्ही वेळ दिला होता त्यांना, आता करून दिलं नाही की काय? सरकार चालवणाऱ्याची शक्ती मोठी आहे, त्याच्यामुळे त्यांनी करून दिलंय का नाही आम्हाला माहित नाही, पण हो द्या आता, जे होईल ते आता, कारण शेवटी पर्याय नाही. मी तर जगलो तर दौऱ्यावर जाणार आहे, सरकारला बळी पाहिजे असेल तर बसलो इथे. हे बघा, मी टीका नाही केली, त्याच्यामुळं काय प्रॉब्लेम झाले ते नेमके ऍडमिशनच्या वेळेस कागदपत्र काढायची गडबड तहसीलला, शेतूला, पोरांना सुद्धा ऍडमिशनचे प्रमाणपत्राचे, काहीचे EW चे, काहीचे ECBC चे, हा ना, मग ते महसूलचा संप त्याच्यातच. आणि अशा वेळेस काय होतं मग, मग पोरांनी काय करायचं? त्याच्यात त्यांनी लाडका भाऊ लाडकी बहीण आणली, त्याच्यात दोन डाव हो त्यांची, एक डाव मतदान विकत घेतल्यासारखं आणि दुसरा तात्पुरता निवडणूक होस्तर द्यायचं, तिथून पुढं बंद. अशा कितीतरी योजना बंद आहेत, कित्येक तरी. आमचं सारथीचंच उदाहरण टाका सांगायचं ठरलं तर 50-50 कोटी निधी माघारी जातो आणि पोरं इथं तरसायला लागले निधी वाचून. तर यांना इतक्या कोटी जनतेला खरंच या आयुष्याचं देते का ही योजना? ही निवडणूक होस्तर नादी लावायची खेळ आहे. आणि तिसरं काम याच्यामुळं टीका नाही केली मी, मी सत्य ते सांगितलं. ज्याच्यामुळं काय झालं, पोरांना कागदपत्र काढायला अडचण आली, पोरांना जी साईड आहे त्यांची सरकारची शासनाची नेटवर त्या साईडवर लोड आला, कारण हे फॉर्म भरायचे लाडक्या बहिणीचे भावाचे का आपल्या लेकराचे पोरांचे विद्यार्थ्यांचे फॉर्म भरायचे. मग ते 8 दिवस मागं जाय, 8 दिवस पुढे जाय, 8 दिवस मागं जाय, असं करून करून सगळा धिदारा करून ठेवला या सरकारनं. आणि परत हे म्हणते आम्ही देतो तरी आमच्यावरच कसं काय नाराज आहेत, त्याचे कारण हे येते तुम्ही एका एक 7-8 गुताडे लाविता. हा, तुम्ही एखादी टक्कर लावायची ना, 20-25 एकदा टक्कर लावतात, मग कोणचा हाल्या जिंकला याचा मिळत लागा ना, कोणचा हाल्या कोणाला ढोसणे आणा लागला 15-16 लावले. ही सत्यता आहे. ती जीएचा बी प्रॉब्लेम आणून ठेवलाय, म्हणजे पोरांना इंजिनिअरिंगला जाता येणार, काहीला मेडिकल मध्ये जाता येणार, ती जीएचा प्रॉब्लेम आणून ठेवलाय. ते बी काहीतरी आलंयच आमच्याकडे कवरच. आम्ही, मी म्हणतो सरकार आमच्याबद्दलच असं का वागतंय? मोफत शिक्षण दिलं की जीएचा बी त्यांनी पुन्हा राऊंड घेत असते, तो जीएचा राऊंड बंद केलाय. आज त्याच्यात 20 एक हजार पोर आहेत, एक एक 2 वर्ष लढायला 6-7 वर्ष लागतात पोराला लढायला, शिकायला, खर्च करायला आई बापाला सुद्धा 5-6 लाख रुपये जाते. झालं का त्याच्या आयुष्यात वाटलं तुम्ही राऊंड नाही घेतला, मागचा राऊंड कम नाही घेतला? केंद्रीय शालेय विभागानं राऊंड का नाही घेतला? असे तर 4-4 राऊंड घेताय तुम्ही. राऊंड न घेतल्यामुळे हे पोरांचं जवळपास त्यांनी सांगितल्याप्रमाणे 30,000 पोरांचं वाटोळं झालं. का बरं असं मराठ्यांचं वाटोळं? बरं, बाकीच्या जातीच्या पोरांचं का वाटोळं करता? का राऊंड घेतला नाही तुम्ही? म्हणजे सरकार इकडून म्हणतं आम्ही देतं आणि दुसरीकडून देत नाही. तुम्हाला असं करायचं आहे का? तुम्हाला मराठ्याला आरक्षण द्यायचं नाही, तुम्हाला धनगराला आरक्षण द्यायचं नाही, तुम्हाला बंजारा समाजाचा वेगळा प्रवर्ग करायचा नाही, तुम्हाला दलितांना न्याय द्यायचा नाही, मुस्लिमांचं आरक्षण असून द्यायचं नाही. तुम्हाला असं करायचं आहे का? मराठ्यांना या धनगरांना यांना येड्यात काढायचं, द्यायचं नाही आणि नवीन काहीतरी आणायचं. लाडकी बहीण लाडका भाऊ, आता लाडकी मेहुणी नाही तर मेहुणा आणते. तुम्हाला हे करायचंय का लफडे? हे पैसे वाटायचे, निवडणूक होत तर निवडणूक झाली की बंद पडून जाणार. तर तुम्ही लाईनी लावल्या, तुम्हाला माहिती आहे का लाईनीमुळे काय झालं? सरकार ऐकताय का तुम्ही? याच्यामुळे काय झालं माहितीये का? गोर गरिबांना बिचाऱ्यांना काय लक्षात येत नाही. तुमचा लाडका भाऊ लाडका बहीण पैसे घ्यावा का लेकरासाठी आयुष्याचं घ्यावा लढाव, हे त्यांच्या लक्षात येत नाही. त्यांना वाटतं सरकार चांगलं दिसतंय, आपल्याला पैसे द्यायला 2 रुपये म्हणजे चांगले. पण ह्या नादात तिथं लाईन लागल्यामुळं अख्खा वर्ग तिकडे गेला, लाडका भाऊ तिथं गेला, लाडकी बहीण तिथं गेली, आता लाडकी मेवणी बी येणार आहे तिथं. याच्यामुळे तिथं झाली गर्दी आणि त्या गर्दीमुळं तुमचे साईट पड्यात बंद, पोराला ऍडमिशन घेता येणार. बधीर झालं का सरकार थोडं काही? त्या साईट बंद पड्या, त्या नेटवर एवढा लोड आलाय. हे लाडक्या मेवणीचे फॉर्म भरायचे का लाडक्या मेवण्याचे फॉर्म भरायचे का लाडक्या बहिणीचे भरायचे का भावाचे भरायचे? सरकारने हे डाव टाकलाय. हे बघा, गोरगरीब जनता मराठ्यांची, धनगर बांधवांची, बारा बलुतेदारांची समजून घ्या. हे डाव टाकायलेत, ती झाली गर्दी. त्या ऍडमिशनला झालं का ते लोडवर आली की साईट? लोडवर साईट आल्यामुळे काय म्हणायला लागले, साईटच बंद होती मग ऍडमिशन झालं. कोणी म्हणतं मग फॉर्मच भरण्यात नाही आला, कोणी म्हणतंय अमुक झालं तमुक झालं, लोड आला ना. अरे बाबा, आमची उदाहरण सांगतो, आमची इथं जर गर्दी झाली ना, आमच्या मीडियाच्या बांधवाला इथं नेट मिळत नाही, नुसती गर्दी झाल्यावर. तर एवढी साईट राज्यात सुरू झाल्यावर केलं ना तुम्ही विद्यार्थ्याचं वाटलं सरकारनं ह्या नावाखाली. हे बघा, माझं सरळ म्हणणं आहे, सरकारनं देऊ नये असं नाही, सरकारनं केलंय ते चांगलाच उपक्रम असं, पण याचा अर्थ तुम्ही आरक्षणापासून सगळ्या जातींना हटवू नाही शकत ना दिलून. तुम्हाला वाटत असं थोडक्यात ते पैसे दिले म्हणजे मतदान विकत घेतल्यासारखं केलं आम्ही आयडिया केली. एकदा एका खासदारानं केलं होतं, मी नाव नाही सांगत मुद्दा, त्याने एकदा असंच केलं. हे मूलभूत हे आहे, भूत हे मोठं, हे मोठं भूत हे, हे मूलभूत नाहीये. मूलभूत म्हणजे बारीक असतं, हे मोठं भूत हे. आम्हाला मान्य नसतं ते आंदोलन काय उभं राहिलं असतं. श्रीमंत मराठ्यांनी राजकारणी श्रीमंत लई आहेत की त्यांना राजकारणच माहित नाही. मग आणखी की हे राजकारणी मराठ्यांनी कार्यक्रम केला आमचा, आणि आज नाही, आम्ही हमेशा वारंवार म्हणतो. आणि जे प्रकाश आंबेडकर साहेबाचं म्हणणं आहे तेच आमचं.
मग ते आमच्या साथीला पाहिजेत का नाही? गरजवंताच्या, वंचितांच्या, गोरगरिबांच्या, मुस्लिमांच्या साथीला ते पाहिजेत का नाहीत? गोरगरीब धनगरांच्या बाजून पाहिजेत का नाही ते? कारण धनगरामुळं, धनगराच्या आरक्षणाला आमच्यामुळं धक्का लागत नाही, म्हणून ह्या ह्या नाव घेतली. ठीक आहे. छगन भुजबळकडं, छगन भुजबळच्या बाजूने कशाला लबाड आहे ते सगळ्या दुनियाचं. गोरगरीब किती दुवा देईन त्यांना आंबेडकर साहेबाला की या बाजूनं तुम्ही राहिलात, वंचित गरजवंत गरीब जनतेला न्याय दिला आणि ते आहेत बी अशी मला 100% खात्री. हा. ते आहे सुद्धा, मी जाहीर प्रेसच्या माध्यमातून सांगतो, ते आहे सुद्धा आहेत. ते उलशी नंतर झटका दाखवते ना, असं काय असतं.
तुमच्यासोबत
सगळे समजा भाऊ एकीकडून केली, जाऊ द्या, असं होऊ द्या, पुरे अख्खे नुसते मराठी एकीकडे उघडे टाकले, पाडू तर शकतो ना, पाडू तर शकतो ना, रपा रप. जिथं समाजाला मानवतेचा नियम लावला जातो, मानवता धर्म जागा ठेवला जातो, त्याला किंमत देतो आम्ही. आम्ही तेच सर्वश्रेष्ठ ना आम्ही सांगतो आणि तेच ऐका, असल्याला मुजित नाही मी. हा, असं नसतं, मान्य करायला लागतं. ते दुसऱ्याची जात तशी आपली जात, दुसऱ्याची आई बहीण तशी आपली, दुसऱ्याचा पडला तसा आपला पाडला, दुसऱ्याचा मोठं झालं तसं आपलंही व्हावं, ही भूमिका असली पाहिजे. सगळे आमचेच मोठे व्हावे. आरक्षण खायला जमत, याचं उलशी घे, त्याचं उलशी घे, त्याचं उलशी घे, आणि मग आपले मोठे कर आणि दुसऱ्याचे पार डुबून दी. या वर्गाला मी नाही मानत.